महाराष्ट्र विधानसभाचा पावसाळी अधिवेशन सुरू असताना भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर आरोप लावला गेलेला आहे. 82 वर्षाचे एक आजी आहेत, ते मुंबईत येऊन धडकले होते. त्यांची 17 एकर जमीन हडप केली गेलेली आहे असं ते सांगतायत. आजी, नेमकं काय प्रकरण होत आहे सांगा.
या दवाबाईचा अंगठा उठवला, पैसे देतो आणि 1500 रुपये देतो म्हणला. आणि कैलासान जमीन फसवून घेतली माझी, मला जमीन पाहिजे.
ते म्हणतायत की फंडासाठी गेले होते 1,500 रुपये महिने आणि ते घेतलं.
घर बी पाहिजे, जमीन बी पाहिजे.
काय प्रकरण होतं, कधी झालेलं प्रकरण?
हे 3 तारखेला झाला. त्यांचं काय आहे, ही माझी आजी आहे. आमच्या वाड्यातलं पोलीस पाटील अमोल उत्तम पडळकर यांनी आजीला विधवाबाईची पेन्शन चालू करतो असं म्हणून नेलं आणि त्या ठिकाणी त्यांनी दस्त बनवून ठेवलेला होता आणि तिथं आजीचे अंगठे उठवून घेतले आणि त्यानंतर ना आजीला कोणतीही कल्पना दिलेली नाही. तिथं दुय्यम निबंधक असतील किंवा तिथले अधिकारी असतील, त्यांनी आजीला जमिनीबद्दल कोणतीही कल्पना न देता तिथं दस्त तयार करून घेतला. आणि अमोल पडळकर हा गावचा पोलीस पाटील आहे, ग्रामरोजगार सेवक आहे आणि रेशन धान्य दुकान त्याचं आहे. त्यामुळे ते कसं ऑनलाईनचे कामं वगैरे करतो, त्यामुळं वाडीतल्या बऱ्याच महिलांचे त्यांनी ऑनलाईन फॉर्म वगैरे विधवाबाईचे पेन्शनचे फॉर्म भरलेले आहेत.
आपल्याला कसं कळलं की त्यांची जमीन जी आहे त्याच्यावर दस्तखत घेतली?
ते आम्हाला असंच आमचे एक मित्र तिथं होते, त्यांनी आम्हाला कल्पना दिली. त्यानंतर आमचे बंधू तिथं जाऊन चेक केलं असता तिथला दस्त काढला असता तो कैलास मोतीराम वाघमारे त्यांच्या नावाने निघाला.
आणि त्यांच्या गोपीचंद पडळकरांचे भाऊ पण आहेत ब्रह्मानंद पडळकर, त्यांचं पण नाव येत आहे काय?
तर ते ब्रह्मानंद पडळकर हे कसं पडळकरवाडीमध्ये आले एक दिवशी आणि बोलले की जमीन मीच घेतलेली आहे, कोणी काय करायचं ते करा, जमीन मीच घेतलेली आहे, अजून इथून पुढे मी घेत राहीन, असं त्यांनी स्टेटमेंट दिलं पडळकरवाडी चौकामध्ये येऊन.
शासनाकडे काय तक्रार दिली, काय अपेक्षा आहेत?
आमच्या अपेक्षा हीच आहे की आम्ही तक्रार देऊन वारंवार याची आम्हाला दखल झालेली नाही. आमच्या अपेक्षा हीच आहे की हा पूर्णपणे बोगस दस्त आहे, हा दस्त रद्द व्हावा आणि आमच्या आम्हाला जमीन वापस भेटावी, एवढीच आमची शासनाकडून अपेक्षा आहे.
गोपीचंद पडळकर असं म्हटलं विधानभवनात की आमच्यावर इतके वाईट वेळ आली नाही की अशी जमीन आम्हाला घ्यावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय, त्यांचा काय रोल आहे या संदर्भात?
त्यांना आम्ही कसं आहे, ज्या दिवशी दस्त झाला आम्हाला समजलं त्या त्या टाईमपासून त्यांना आम्ही संपर्क करतोय, पण त्यांच्याकडून असे उडवाउडीचे उत्तर आले की ते म्हणले की सर्व सगळीकडेच चालू आहे ते आपलं काय. मग ते एकदा बोलले की करून देऊ, त्यानंतर काय कॉन्टॅक्ट वगैरे झाला नाही.
एवढं झालेलं आहे.
तर आता म्हणजे पैशाचा देणगेन काय कसा दाखवलाय की काय?
त्यांनी असं दाखवलं की पूर्ण दस्त 24 लाखाचा दाखवला, त्यात 23 लाख वारंवार दिले 2 महिन्यामध्ये आणि 1 लाख दस्ता दिवशी दिले. तर आजीला तुम्ही आता 10,000 रुपये दिले तर त्यांना ते 10,000 ते किती नोटायचे आहे, किती पैसे ते हे सुद्धा समजत नाही. त्यांना आर्थिक व्यवहार म्हणजे काही सुद्धा नॉलेज नाही त्याबद्दल.
जर सरकारकडून काय ऍक्शन नाही झाला तर तुम्ही काय करणार, तुमचं कुटुंब काय आहे पुढे पाऊल?
आमचं कुटुंब आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही, कारण आमची घरं वगैरे सर्व त्या जमिनीमध्येच आहेत. एकच कुटुंब आहे आमचं, एकत्रच आहे सर्व जमीन.
तर आपण म्हणू शकतो की आरोप जे आहे ते लावण्यात आले आहे. गोपीचंद पडळकरांनी आपली सफाई दिलेली आहे, पण या कुटुंबाचं म्हणणं आहे की आम्हाला 17 एकर जमीन ते नाही मिळाले तर आत्मदहन करावं लागेल. कॅमेरा पर्सन राजू इनामदार सोबत मुस्तफा शेख, Mumbai Tak.